नमस्कार, मी करण सिंह पवार, आपण पाहता LS Marathi. बुलेटिनच्या सुरुवातीला घेऊयात वेगवान बातम्यांचा आढावा. बीड नगर परिषदेत मतदान प्रक्रियेनंतर मतदान पेट्या सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आल्यात. या ठिकाणी पोलिसांसह सीआरपीएफ सुद्धा तैनात करण्यात आले. यावेळेस कोणत्या नगर परिषदेवर कोणाचा झेंडा फडकेल हे आता मतपेट्यांमध्ये बंद झालंय. नवी मुंबईमध्ये भूखंडाची सिडकोकडून लिलाव करून विक्री करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला. नवी मुंबईतील नेरूळमध्ये सिडकोने भूखंड पंधराशे कोटींना गामी बिल्डरला विकल्याचा आरोप मनसेने केलाय. नागरिकांच्या सुविधांची जमीन बिल्डरांना देण्याचा डाव असल्याचा दावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने यावेळी केलाय. शेतकऱ्यांसाठी जलक्रांती करणारे जलपुरुष काळाच्या पडद्याआड. माजी पाटबंधारे मंत्री भारतभाऊ बोंद्रे यांचं निधन झालंय. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. भारतभाऊ बोंद्रे हे फक्त बुलढाण्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी झटणारे नेते होते. अमरसिंह पंडितांना जीवे मारण्याच्या उद्देशाने ते लोक आले. बीडच्या गेवराईत मतदान प्रक्रियेच्या दरम्यान बाळराजे पवार यांच्यासह अनेकांनी अमृत डावकर यांना मारहाण केले. तर माजी आमदार अमरसिंह पंडितांना जीवे मारण्याच्या उद्देशाने ते लोक आले होते असा आरोप अमृत डावकर यांनी केलाय. कागलमध्ये निवडणुकीच्या निकालापूर्वीच गुलालाची उधळण करण्यात आली. कोल्हापूरच्या कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह यांच्या कार्यकर्त्यांनी निकालाआधीच गुलालाची उधळण केले. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत विजयाचा दावा सुद्धा यावेळी करण्यात आलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत आंदोलनाचा आराखडा आता अंतिम करण्यात आलाय. बावीस डिसेंबर रोजी भिवंडी मानकोली नाक्यापासून पदयात्रा सुरू होईल आणि चोवीस डिसेंबरला ही पदयात्रा विमानतळावर पोहोचून मोर्चाची सांगता करण्यात येईल. ज्योती वाघमारे यांनी ठाकरे गटावर हल्लाबोल केला. एका बाजूला ठाकरे गटाचे नेते कार्यकर्त्यांना तुम लढो हम कपडे संभालते म्हणत घरी बसलेले असताना उपमुख्यमंत्री eknath shinde हे मात्र कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी चांदा ते बांदा फिरले. दहा दिवसांमध्ये तेवीस जिल्ह्यात एकनाथ शिंदेंनी त्रेपन्न प्रचार सभा आणि रोड शो सुद्धा केलेत. त्यांच्या या सगळ्या सभांना लाडक्या बहिणींचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. जे बोलतात ते करून दाखवतात ही शिंदेंची प्रतिमा असल्याचं Shivsena च्या ज्योती वाघमारे यांनी म्हटलंय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. राज्य सरकारला शेतकऱ्यांप्रती संवेदना, प्रेम कुठे राहिले आहे? सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय. एवढं मोठं नुकसान होणं, केंद्राकडे प्रस्ताव केला नसेल, मागणी केली नसेल तर हे सरकार केवळ बेईमानी करून निवडणुका जिंकणं, जनतेला आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणं एवढंच यांचं काम असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याच नावाची दोनदा नोंद झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. पनवेलमध्ये महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील गंभीर त्रुटी पुन्हा समोर आल्या. पनवेल महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी व प्रांताधिकारी पवन चांडक यांच्या नावाची दुबार नोंद तर त्यांच्या मुलाचे नाव तीन वेगवेगळ्या प्रभागात आढळून आल्यानं संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभे झाले. निवडणूक विभागाकडे आतापर्यंत दहा हजार चारशे हरकती दाखल झाल्या, तर उद्या हरकती स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे. विरोधकांच्या प्रश्नांना सामोरे जाण्याचं सरकारचं धाडस नाही असं जाधव यांनी म्हटलंय. आज कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. या बैठकीत हिवाळी अधिवेशनाच्या तारखांवर चर्चा झाली. सुरुवातीला अधिवेशन आठ ते एकोणीस डिसेंबर ठेवण्याचा प्रस्ताव होता, परंतु विरोधी पक्षाने तीन आठवडे करावे किंवा किमान दोन आठवडे ठेवावे असा आग्रह केला होता.
तरीही सत्ताधारी विरोधकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले. सत्ताधारी पक्ष संख्येने जास्त असला तरी विरोधकांच्या प्रश्नांना सामोरे जाण्याचं धाडस करत नाही आणि त्यामुळे अधिवेशन वाढवण्यास तयार नसल्याची टीका ठाकरे यांचे आमदार भास्कर जाधव यांनी केली. वेगवान बातम्यांनंतर बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत राहा LS Marathi.